वातावरणात सातत्याने आपल्याला बदल पाहायला मिळत आहेत. राज्यातील बऱ्याच भागात मुसळधार पाऊस होत आहे, तर काही ठिकाणी सध्या उघडीप देखील आहे. काही ठिकाणी पिकं जी आहेत ती पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती वाढत नाहीये, तर पिकांची वाढ देखील काही ठिकाणी खचल्याची स्थिती राज्यभरातून पाहायला मिळत आहे. म्हणजे पावसाचा धुमाकूळ सध्या स्थितीला राज्यात सुरू आहे. आता पुढील काही तासातच पावसाचे दमदार आगमन होणार आहे. कोणते जिल्हे व तालुके आहेत ते देखील पाहणार आहोत. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता पाहायला गेलं तर दुपारनंतर सर्वात मोठा बदल पाहायला मिळणार आहे. तो जिल्हा म्हणजे बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यात देखील दुपारनंतर चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. रात्रीला देखील चांगली शक्यता आहे. तसेच परभणी, नांदेड, अहमदपूर, पेठ, लातूर रात्री उशिरापर्यंत चांगलं वातावरण सक्रियता दाखवेल. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल, परंतु पाऊस हा तुरळक ठिकाणी राहणार आहे. तसेच इकडे अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदियाचा भाग असेल, या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस. गडचिरोलीच्या भागात जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. चंद्रपूर उत्तरच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. अमरावती, अकोला या भागात देखील आज पुन्हा एकदा तुफान पावसाची हजेरी लागणार आहे. जोरदार पाऊस होणार आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. तरी आज दुपारनंतर स्थानिक वातावरण रात्रीला उशिरा मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. रात्री उशिरापर्यंत चांगली शक्यता आहे. मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर तसेच इकडे पुणेचा भाग असेल, या भागात तुरळक ठिकाणी पाऊस झाला तर होईल. जास्त सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहूयात. आता सातारा जिल्हा असेल, सांगली, पुणे या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी, सर्वदूर पाऊस होणार नाहीये. जोर या ठिकाणचा ओसरणार आहे. इंदापूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा अशी स्थिती राहील. नाशिक, मनमाड, धुळे, नंदुरबार पावसाचा जोर या ठिकाणी कमीच पाहायला मिळेल. पारोळा, जळगावच्या भागात देखील कमीच पाहायला मिळेल. मात्र मराठवाड्यातील बऱ्याच भागात पुन्हा एकदा पावसाचं आगमन आपल्याला पाहायला मिळू शकतं. पूर्ण विदर्भामध्ये पावसाच्या सरी भाग बदलत होणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. रोजचे रोज अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.